सायबर फ्रॉड जे होतात ते वेगवेगळ्या प्रकाराने होतात आपल्याला कधी कधी मेल येतो कधी कधी आपल्याला मोबाईलवरनं फोन येतो की बाबा अशा पद्धतीने काही झाले ज्या काही सायबर फ्रॉड जे होतात त्यात बेसिकली दोन एलिमेंट्स आहेत मानवी मनाचा मानवी मनाचे दोन दोष हे जे आहेत हे कॅप्चर करून जनरली लोकांनी फसवणूक होते त्यात सगळ्यात पहिलं म्हणजे भीती की बाबा तुमच्या नावाने कुठेतरी एक पार्सल सापडलेलं आहे त्या पार्सलमध्ये एम डी ड्रग्स सापडला आहे आणि त्या तुमच्या नावाचा पॅन कार्डचा आधार कार्डचा वापर केलेला आहे तुमच्याविरुद्ध या ठिकाणी गुन्हा दाखल झालेला आहे का असं करा तसं करा तसं करा असं घाबरवलं जातं तुमच्याविरोधात कुठेतरी गुन्हा दाखल झालेला नाही तर तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांचं पोलीस अधिकाऱ्यांचं ईडीचं सी बी आयचं सी आय डीचं क्राईम ब्रांचचं असं कोणाचं नाव घेतलं जातं फसवलं जातं त्याच पद्धतीने दुसरा जो आपला मानवी मनाचा अवगुण आहे कुठेतरी आपला लोभ जो असतो लालच जे असते तर त्याला हे लोक बळी पडतात आपल्याला आणि आपल्याकडनं तुम्हाला कमी कालावधीत हो जास्त नफा मिळवून देतो तुम्ही शेअर ट्रेडिंग करा त्यातनं तुम्हाला जास्त पैसे मिळवून देतो अशा पद्धतीने आपल्याला त्यात बळी पाडून त्याकडनं संपूर्ण पैसे काढून घेतले आप जातात आपल्याला आता ह्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला असं जाणवतं की बाबा हे जे फोन येणारे गुन्हे हे कुठे काही एका व्यक्तीला फोन आला तर त्याची फक्त फसवणूक झालेली आहे परंतु तो जे ते लोक करणारे जे आहेत ते एका व्यक्तीला फसवत असतात खूप सारे लोकांना फसवतात आणि ह्याच्या मागे जे आहे ह्याच्या मागे एक मोठी जी आहे एक इकोसिस्टम ही तयार झालेली आहे आज ज्या फोन नंबर्सवरनं हे जे आज प्रेस कॉन्फरन्स विषय आहे त्यासाठीच आहे की आपल्याकडे सध्या ही जे ह्याचे जे फ्रॉड्स आहेत शेअर शेअर ट्रेडिंग फ्रॉड्स त्याचा आपण विशेषतः अभ्यास करत होतो आणि तपास करत होतो की तुम्हाला कुठल्या एका एखादा व्हॉट्सअप ग्रुपमध्ये इंट्रोड्यूस केलं जातं आणि त्या ग्रुपमध्ये तुम्हाला सांगितलं जातं की तुम्ही शेअर परचेस करा आणि शेअर परचेस सेल होतो तुम्हाला त्यातनं प्रॉफिट दाखवला जातो तुम्हाला आदल्या दिवशी टिप दिल्या जातात की या या तुम्ही शेअरमध्ये गुंतवणूक करा तुम्हाला प्रॉफिट होईल आणि त्यानंतर कधीतरी सांगत अजून पैसे लावा मग त्यानंतर तुम्हाला अधिकचं प्रॉफिट होईल आणि मग ज्यावेळेस तुम्ही पैसे विड्रॉ करायचा प्रयत्न करता त्यावेळेस पैसे काही विड्रॉ होत नाहीत आणि तुमची फसवणूक झाल्याचं लक्षात येतो तर आज हे जी काही इकोसिस्टम ही जी फसवणुकीची इकोसिस्टम चालते ह्यात तुमचा सिम कार्ड आणि मोबाईल याचा जो आहे ना ह्याचा फार मोठा वाटा आहे तर अशा पद्धतीने कोणाच्याही नावावर नसलेली इन पद्धतीने इलिगल पद्धतीने खोट्या नावाचा वापर करून सिमकार्ड ही प्राप्त केली जातात आणि त्यांचा जो आहे त्यांचा सायबर फ्रॉडसाठी वापर होतो ठाणे शहरामध्ये मागे काही म्हणजे ऑलमोस्ट वर्षभरामध्ये ह्याचे जे आहेत शेअर ट्रेडिंग फ्रॉडचे जवळपास बाबत सोळा करून दाखल त्याचा कन्सॉलिटेड तपास जो आहे हे माननीय पोलीस आयुक्त मुंगलेसर आयुष्यंत सी पी सर यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेल हे तपास करत होते या तपासामध्ये आपण जे आहेत रायपूर रायपूरमधलं छत्तीसगडमधलं दोन आरोपी जे आहेत जगदलपूरमधनं आपण अटक केलेले आहेत आफ्ताब हेबर आणि त्याच्यानंतर मनीष कुमार देशमुख दो हे दोघं जे आहेत ते भिलाई छत्तीसगड हरीकडनं दुसऱ्या आरोपीला अटक केलेला आहेत तर ह्याच्याकडून आपल्याला आठशे ऍक्टिवेटेड सिम कार्ड्स त्याच्यानंतर लॅपटॉप वायफाय राऊटर मोबाईल हँडसेट पन्नास क्रेडिट डेबिट कार्ड वीज चेकबुक पासबुक रोख रक्कम हे सगळं सापडलेलं आहे ह्यांच्याकडनं पोलीस तपास केल्यानंतर दिल्लीमधून भाईजान उफ्रो हाफिज लईक अहमद या व्यक्तीला पण अटक केली तर इन्व्हेस्टिगेशनमध्ये आपल्याला हे आढळलं आहे की जे देशभरात हे जे कॉल सेंटर्स किंवा इंडिव्हिज्युअल जे काही फसवणूक जे लोक चालतात त्यांना कार्डची आवश्यकता असते त्यांना कार्ड प्रोक्युअर कुठं करणार हे लोक जे आहेत हे सिम कार्ड प्रोवाईड प्रोव्हाइड करतात हे जे आहेत हे है, ह्यांचं नेटवर्क जे आहे ते भारतभरात सर्वत्र चेन्नईपासून दिल्लीपर्यंत त्यांनी लोकांना सिमकार्ड्स प्रोव्हाइड केलेले आहेत बरोबरीने त्यांनी आउट ऑफ इंडिया हे जे आहेत कंबोडिया दुबई चायना या ठिकाणीसुद्धा यांनी सिमकार्ड्स पाठवलेली आहेत हे आपल्या तपासून निष्पन्न झाले आहे आपल्याला मध्ये मागील काही लोकांना माहिती असेल की कंबोडियामध्ये सुद्धा काही जे भारतीय जे आहेत त्यांना कामानिमित्त बोलवलं जातात त्यांच्याकडनं सायबर फ्रॉड्स ठरवले जातात त्यांना तिकडे बंदी दिली तर हे काही सिमकार्ड्सही गेलेले आहेत तर ही है। जी, जी आहे ही एक खूप मोठी कडी आहे जर आपल्याला सायबर ब्रॉड्स थांबवायचे असतील तर ह्यांची इकोसिस्टम जी आहे इकोसिस्टम सोडावी लागेल आणि हे इन्व्हेस्टिगेशन जे आहे हे इन्व्हेस्टिगेशन त्यातली एक मेजर स्टेप आहे जेणेकरून हा जो त्याचा एक जो बॅकबोन जो आहे त्या बॅकबोनला आपण आता हट केलेला आहे आता ह्यातनं पुढे इन्व्हेस्टिगेशन चालू आहे आणि पुढचा तपास सर हे मग आहे आम्ही ह्यात बरेच आपले जे सर्व्हिस प्रोवायडर आहेत मला नावाने घ्यायची कोणाची सर्व्हिस प्रोवायडर म्हणजे आपले एअरटेल असेल जिओ असेल बाकी असेल तर ह्यांचे जे लोकल रेप्रेझेंटेटिव्ह असतात तर ह्यांचे ह्यांना हाताशी धरून हे जे वेलेबल सिम कार्ड बाहेर असेल उदाहरणार्थ आपण जर जाऊन एखादं सिम कार्ड बाय करत असेल तर तुमच्या एखाद्या थम गेला त्यानंतर तुमच्या कंपनीला रिप्रेझेंट होऊन जातो तुम्हाला एक सिम तुमच्या नावाने जनरेट होतं हे सांगणार तुम्हाला झालेलं नाही व्यवस्थित अजूनही थम आणि दुसऱ्यांना थम गेल्यानंतर आणि दुसरं सिमकार्ड तुमच्या आणि हे जे आहेत ते सगळे सिमकार्ड पुरवले जातात तर यांना कार्ड पुरवणारे वेगवेगळ्या सर्व्हिस प्रोव्हाइडर तीन रिप्रेझेंटेटिव्ह जे आहेत ते आमच्या आमच्यावर आहेत त्यांचा तपास करतो आम्ही आणि वेळ पडल्यास त्याच्यावर काय कारवाई करणार